नमस्कार बांधवांनो, आज आपण एक वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ घेऊन आपण सर्वांसमोर येत आहोत. आज आपण आपल्या मेंढपाळ बांधवाचा व्हिडिओ करत आहोत. तर या ठिकाणी बहादा शिवारामध्ये हे मेंढपाळ बांधव आलेले आहेत त्यांच्या ताप्यासहित. तर आपण थोडं त्यांच्याशी काही गोष्टी बोलू. ते कुठून आलेले आहेत, कुठं चाललेले आहेत, किती महिन्याचा प्रवास आहे. हे बघा तुम्ही, किती मेंढरं आहेत, एवढे मेंढरं, अजून दुसरे मेंढरं आहेत, दुसरा ताप आहे, यांच्यापासून थोडा पुढे अंतरावर चालत चाललाय. दादा, कुठून आला सांगा की, कुठल्या जिल्ह्यातून आला?
हा,
कुठल्या जिल्ह्यातून आला सांगा की.
आम्ही सातारा जिल्ह्यातून आलोय.
सातारा जिल्ह्यातून कुठून?
म्हसवड.
म्हसवड.
हां,
मग सातारा सोलापूर,
सोलापूरचं हे आहे, मी सातारचा.
हां, सातारा सोलापूर करत इथपर्यंत आलो, धाराशिव. इकडं पुढे कुठल्या जिल्ह्यापर्यंत गेलतो?
लातूर जिल्ह्यातून गेलो.
लातूरून आता परत निघालो का?
हां,
किती महिन्यानं तुम्ही प्रवास करायला केलाय?
दीपावलीपासून.
दिपाळीपासून.
हां,
आता परत परत तुम्ही तुमच्या गावी अजून किती दिवसाकून जातो?
अजून 2 महिन्यामधून.
2 महिन्याकून. गाव सोडल्यानंतर मग कसं वाटतंय?
गाव सोडावं लागतंय आम्हाला.
नाही ना, ती तर आहे, मेंढपाळ म्हणल्यास का आपल्या पशुधनासाठी फिरावं लागतंय, पण गावाची कधी आठवण वगैरे
हां, गावाची आठवण आल्यावर जातोय गावाकडे आम्ही.
जातोय का?
हां,
बरं, कसं वाटतंय आमचा इकडला भाग, लातूर जिल्हा?
एक नंबर भाग आहे तुमचा, एक नंबर भाग आहे. पाण्याची सुविधा असते तुमच्या भागात जरा.
असते बरं, असं आहे का?
आमचा दुष्काळी भाग आहे जरा. हां,
पाऊस वगैरे आल्यास कसं करता हो तुम्ही?
पाऊस हे आल्यावर काय जरा ते मेन कापड्याची काय हे करायचं जरा कुपी बिपी.
हां,
हां, चालवायचं असं.
असंच का?
हां,
आता तुम्हाला पायी असं गावाकडे जायला आणखीन किती दिवस लागतील?
अजून एका 2 ते 2.5 महिने लागते.
2 ते 2.5 महिने लागतात का?
हां, 2-2.5 महिने लागतात. पाऊस पडायच्या तोंड आपलं जायचं.
बरं, तुमच्याकडल्या जिल्ह्यात आणि आमच्या इकडल्या लातूर जिल्ह्यामध्ये पिकामध्ये जमिनीमध्ये काय असा बदल आहे?
लातूर जिल्हा पुढं आहे.
असं आहे का?
हां, पिकाला
तुमच्याकडे नाही का असं पिकं?
नाही, पाऊस कमी आहे ना आमच्याकडं, पाणीचा भाग जास्त नाही आमच्याकडं.
हां हां.
तर आपण आज छोटासा, एकदम छोटासा व्हिडिओ बनवलो होतो आपल्या मेंढपाळ बांधवासाठी. सातारा जिल्ह्यातून लातूर जिल्ह्यापर्यंतचा हा प्रवास त्यांचा खरंच खूप थक्क करणारा आहे, आश्चर्यकारक आहे, कष्टाचा आहे. आणि हे पहा, ते आता परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत, लातूर ते सातारा. आज आभाळ आलेला आहे. बादागावच्या काही शिवारामध्ये आज पाऊस पडला आहे. हे असंख्य हे या ठिकाणी मेंढरा आहेत. असेच अनेक तापे काही अंतरावरती पुढे गेलेले आहेत. आपण त्यांना पाहण्याचा प्रयत्न करू. तर दादा, तुमच्या परतीच्या प्रवासाला आमच्या शुभेच्छा. परत ज्यावेळेस तुम्ही येताल त्यावेळेस आपण भेटण्याचा प्रयत्न करू.